कुरेशी समाजाने जनावरे खरेदी विक्री व्यवहार बंद केल्याचा परिणाम बाजारपेठेवर. कुरेशी समाजाच्या वतीने महाराष्ट्रभर जनावरे खरेदी विक्री व्यवहार बंद केल्याने त्याचा परिणाम गंगाखेड बाजारपेठेवर दिसून आला. गंगाखेड शहरात शनिवारी बाजारात खरेदी विक्री मार्केटवर याचा चांगलाच परिणाम दिसून आला. जनावरांच्या खरेदी विक्रीवर अवलंबून असणाऱ्या काही शेतकऱ्यांना आता आत्महत्या करण्याची वेळ आली आहे. वृद्ध झालेले गाय, बैल व म्हैस शनिवार बाजारात कोणी कोणीही शेतकरी खरेदी करण्यास तयार नाही. काही शेतकरी वर्षानुवर्ष ही जनावरे पाळतात व अडीअडचणीला जवळच्या बाजारपेठेमध्ये विक्रीसाठी आणतात, परंतु कोणी शेतकरी याचा खरेदी करत नसल्याने ती जनावरे कुरेशी समाज खरेदी करत असतो. परंतु हे मार्केट बंद असल्याने शेतकरी आज आर्थिक अडचणीत सापडला आहे. मुलांचे शिक्षण, मुलांचा शैक्षणिक प्रवेश, पेरणीसाठी घेतलेले उधारीवर बी बियाणे यांची परतफेड करण्यात शेतकरी मेटाकुटीला आलाय. गोवंश हत्या हा कायदा बंद करण्यात यावा व या निर्णयाच्या विरोधात शासनाने ठोस अशी पावले उचलून शेतकऱ्यांची जी वृद्ध जनावरे आहेत ती कशा प्रकारे खरेदी विक्री केली जाईल याचाही निर्णय घेण्याची गरज आज निर्माण झाली आहे. गंगाखेड शहरातील शनिवार बाजारावर या खरेदी विक्रीचा बंदचा मोठ्या प्रमाणावर परिणाम झाला असून शेतकरी वर्गात मोठा संताप निर्माण झालाय. काही संतप्त शेतकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया बोलून दाखवल्या आहेत. पाहुयात यावेळी आमची Dhumakul Maharashtra News चॅनलचे प्रतिनिधी अनिल साळवे गंगाखेड यांनी घेतलेली प्रतिक्रिया.
विकायला जनावर आणायला लाव. आता सगळ्यांना जनावर बंद केली विकायची. हे जनावर हां घ्यायचे बंद केलेत. मग आम्ही शेतकऱ्यांना बैल कुणाला विकावे? घरी खुरपणाचे पैसे द्यायचे, खाताचे पैसे द्यायचे, अनेक लेकराच्या शिक्षणाच्या अडचणी आहेत. हां, कशा करावं आम्ही आता? कोण म्हातारा बैल आज घरी म्हातारा कोण होऊ त्याला बैल? हां, तुम्ही गाय देऊ नका, गाईच्यावर बंदी घाला बेशक. गाय बंद करा. हां, गाय बंद करा. गायवर अन्याय करवलं तर तुम्ही जेलमध्ये टाका त्याला. पण बैलाला म्हशीला जमल कसं? हां, जमल कसं? पण घ्यावं कुणा? हां, हे नाही जर घेणार तर घेईल कोण त्याला? फुकट सोडून द्यावं लागतील आम्हाला जनावरी. आणि गोशाळा कशाला काय? गोशाळा सरकारनं कशाला काढली आहे? फक्त डंगरे जनावरं मिळायला. कारण गोशाळा बाहेरले जनावर शेतकरी व्यापारी धरून काही गोशाळेत घालाय घातलीत का? नाही घातली.
गोशाळेवाले काय करलेत की जाणीवपूर्वक या ठिकाणी खाटीक समाजाला पकडण्यात
हां, खाटीक समाजाला नाही, हार समाजाला गोशाळेची गाडी सांभाळायला आहे.
जे जे कोणी खरेदी विक्री करीत असेल त्याचं का हे टँकर धरून किंवा ऑटो धरून त्यांना पकडून पोलिसांच्या स्वाधीन करण्याचा प्रयत्न.
हां, काय करायचं साहेब? गोशाळावाले तीन बजरंग दलाचे चार पोर रस्त्याला उभा करालेत, गळ्यात दस्त्या टाकून.
हा,
ती बैल धरालेत, पोलीसवाल्याला फोन करालेत, पोलीसवाला आलाय, दोघं मिळून चालीत गोशाळाला घालायत आणि वीस वीस हजार रुपये खिशात घालालेत. हे व्यापारी मरून चाला इकडं.
तुमचे बैल सावरगाव.
हां, म्हणजे बैल सावरगाला तीन वर्ष झाला आहेत. आता बैल आहेत का? म्हणजे सहा बैल म्हणजे धरलेली आहेत.
तुम्ही पोलिसात गुन्हा दाखल केला
दाखल केला, पेशा केल्या, जजने त्याच्यासारखा निकाल दिला. म्हणजे बैल माझ्या नावाचे दाखले असून
म्हणजे हे जाणीवपूर्वक टार्गेट केलं जातं.
जाणीवपूर्वक याचा व्यवसाय चाला. ही ही गोशाळा नाही, ही व्यापाऱ्याचे घर घालण्याची शाळा आहे. गोरगरिबांना लेकरं कोण घर चालवाव का? हां.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.